नमस्कार, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. जवळजवळ 8 ते 9 महिन्यानंतर आपला ब्लॉग येतो आहे आणि लुक पण थोडा चेंज केला आहे मी आणि त्याच्यानंतर <laughs> आपला ब्लॉग येतो आहे. जवळजवळ 8 ते 9, हां, 8 ते 9 महिन्यानंतर ब्लॉग येतो आहे. सो थोडं समजून घ्या आणि काही प्रॉब्लेममुळे ब्लॉग आपले बंद होते. सो आता पुन्हा एकदा स्टार्ट करतो आहे. तसं बघायला नवीन सुरुवातच आहे. सो चला, आज आहे ते म्हणजे लक्ष्मीपूजन आणि तुम्हा सर्वांना लक्ष्मीपूजनाच्या व दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता आम्ही चाललो आहे ते म्हणजे आमच्या दुकानात लक्ष्मीपूजन करण्यासाठी. त्या तिकडे जाऊन आल्यानंतर घरातलं लक्ष्मीपूजन आणि त्याच्यानंतर जाणार आहे ते म्हणजे आपलं बँजोचं लक्ष्मीपूजन आहे. सो तिकडे जाऊया. सो कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये. आज बघूया, बरेच दिवसातून व्लॉग करतोय तो, सो थोडं समजून घ्या, शब्द अटकायला लागलेत. तर चला कंटिन्यू राहा. आणि आज लक्ष्मीपूजन आहे तरीसुद्धा आज पाऊस आहे. सो घरातले सर्व गेलेले आहेत. आता मी चाललो आहे एकटाच गाडीवर, कारण पाऊस आहे. तुम्हाला दिसतो की ना माहिती नाही, पाऊस आहे. सो चला आता आपण डायरेक्ट भेटू दुकानात. दुकानात जाऊन आलो, फार विसरलेलो, तो घ्यायला आलो. हा बघा दर्श आहे
आणि तो पाचवाला आमच्यासोबत येते अजून एक.
आणि आता पार्थ येत आहे.
फुला फुला.
नंतर नंतर बोलू.
हा चला पावसात हा चला पावसात भिजत चला आता.
काम आहे ना. ए तुम्हाला
ए बाबा, आपलं पाऊस आहे, नंतर देते तुला, पाठी बस. आपला ब्लॉग चालू आहे, काय बोलशील?
बॉम्ब चालू आहे.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा बोल.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
तू बोल.
आई शपथ.
असा नाही, अर्धीच वाजली.
फुसके.
आणि दर्श मात्रे बॉम्ब फेकिंग बॉम्ब.
ओ, काय वाजलाय!
मी फेकू आता.
आता आता ते फेकणार आहे. ए, ए!
पॉवरफुल आईस.
माऊच्या इथं संध्याकाळी माऊच्या इथं हातात वेडे बॉम्ब फुटला.
<laughs> माझे पण फुटलाय.
तेव्हा या हातात. आणि आता सुट्टी बॉम्ब फेकला आला हातात.
तर आता दुकानातली पूजा झालेली आहे आणि घरी आलोय. सो आता आपल्याला इथे सर्व पूजा करायची आहे रूममध्ये आणि घरातली. सो आता सर्व इन्स्ट्रुमेंट लावून घेतो मी. हेअरस्टाईल कशी वाटते? चांगली वाटते? दर्श, दर्श, काय वाटतंय?
चांगली वाटते, म्हणजे अशी कुर्ली केस लावली.
लावलीच नाही, ओरिजिनल.
लावली तर म्हणजे ओरिजिनल आहे, ओरिजिनल.
चला तर आता इन्स्ट्रुमेंट लावून घेतो मी आणि खाली जाऊ.
डुप्लिकेट नाही वापरते. डुप्लिकेट नाही.
कशाला करामती करतेस ते?
अरे, एकच तर जिंदगी आहे. हे हा काय आहे? हे काय रे?
चिरचिरे.
ए हो.
आपण फोडू काय?
मी घाबरलो.
मला या कुठला काय?
अबा, आपण घेतो.
ती चक्र फोड ते पेटवते, आता पेटलेला आहे चक्र. मम्मी!
हा उलटा झाला तो. हे अर्धाच पेटला, अर्धाच पेटला.
यार, खाली वर.
तर चला आता घरातला लक्ष्मीपूजन झालेलं आहे आणि तिकडे बँचेस सुद्धा झालेला आहे. आता आम्ही निघतो तिकडे जायला. सो चला जाऊया. माझ्यासोबत पार्थ आहे आणि दर्श आहे.
नको नको, येतो नंतर.
चलो चला थेट बॉक्स घेऊन दाखव बॉक्स इकडे.
पॅटीस
पॅटीस चलो. आणि रूम आमची. चलो आता. हा असा असा हा. आणि आकाश थळे इकडे बघ. Happy Diwali, happy Diwali.
हाय बाबा, हॅपी Diwali.
कसं वाटतंय तुला?
एक नंबर.
कधी आलास?
मी आलो 7:30ला बरोबर.
हो काय
हो हो, तू आलास नाही तुझ्यामुळे तू.
नाही, ते घरातला लक्ष्मीपूजन होतं ना म्हणून जरा तू मागून नको, मागून नको. तुझाच भाऊच आहे तो. आणि प्रभात पोरी सोबत happy Diwali. Sanket happy Diwali.
ये बघ, ये बघ, ये बघ.
हा चालू. एक हादीचं बोकड तो.
बोकर ना एक आहे तो बैल आहे नाही काय कोण का.
ए ए इकडे इकडे चमकते बघ कसला लाईटवर. इकडे ये. हा बघ इकडे ये. तो बघ कसला चमकतोय या. मस्त चकचकीत. तुला कुठून भेटला?
कोकणी पार्टी.
सगळ्यांना घेऊ दे. आणि देवाचीच आज ते बघा दिवाळी मस्त सुटलेली आहे. तीन तीन बॉक्स तिसरा दाखव.
तीन तीन आणि प्लस प्लस टी शर्ट एक्स्ट्रा.
मस्त सुटले दिवाळी. संकेत तुझा टी शर्ट पण काढून घेतला काय नाही घरी ठेवलास का? आता तर इथं घातलेलास फोटो काढासाठी.
इथं उसना घातलेला.
उसना आहे तो. काय आहेस, काय शिकणार काय आहेस नक्की? ते डावे हातात वाजवायचं, डावे. उजव्या हातात वरचा वाजवायचा.
आणि याचा काय विषय आहे?
आमचा चॅनल परत झालाय ओपन.
जोरान बोललास तर ऐकायला ये.
ते नंतर बोलू आपण. ते माझा जाम मोठा स्क्रिप्ट आहे, तो नंतर अंगणीत घेऊ.
हा त्यामुळे बघ, हा जर बोलत असेल तर मी सांगू शकत नाही पुढे लॉग येतील का नाही.
तेव्हा ब्लॉग संपला.
ए तुला
बोल बोल, काय बोल.
माझा मोठा स्क्रिप्ट आहे, नंतर बोलतो.
हां, तुला काय बोलायचं आहे संकेत? याच्यावर लॉक चालू केले त्याच्यावर काय बोलायचं आहे?
काहीतरी याच्यात बदल घडलाय. तुम्हाला काय वाटतंय? पहिला कसा दिवस आणि गोरा गोरा
तो बोलते गोरा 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 झाला.
गो गो
गोरा गोरा झालाय.
नीरज, नीरज आलाय, नीरज.
हा, काल उद्या मी पण नाईटला जाणार आहे, पण नाईटच करणार आहे.
तर चला, आता वाजले ते रात्रीचे 9:30 आणि सर्व लक्ष्मीपूजन वगैरे झालेलं आहे, आरती वगैरे झाले. मी कुठल्याच आरतीला नव्हतो, घरात पण नव्हतो आणि तिकडे पण नव्हतो, कारण इकडून लेट गेलो तिकडे तेव्हा तिकडची आरती झाली होती आणि तिकडे गेलो तेव्हा घरातली आरती झाली. सो आताच शिरवलीवरून आलो घरी आणि आताच आपलं लक्ष्मीपूजन झालं आहे बघा. सो आजचा लॉग खूप दिवसानंतरचा, मला पण आता सवय गेलेली आहे ती आधीसारखी. सो कसा वाटला नक्की सांगा. आणि थोड्या प्रॉब्लेममुळे लॉक बंद होते आपले, सांगू शकत नाही किती दिवस चालतील का परत बंद होतील हे मी सुद्धा सांगू शकत नाही. सो जेवढे दिवस चालू राहतील तेवढे दिवस आपले तर लॉक येतच राहणार आहेत. तर झाला सक्सेस तर कंटिन्यू आपले लॉग येणारच आहेत. सो सपोर्ट करा, बघूया आता. तर भेटूया नेक्स्ट लॉगमध्ये. आणि तुमचा सपोर्ट जसा आधी होता तसाच आत्तासुद्धा करा. खूप दिवसानंतर लॉग चालू करते, सो सपोर्ट असू द्या. चला भेटूया नेक्स्ट लॉगमध्ये.